जगायचं र,
देशासाठी जगायचं र,
देशासाठी जगायचं र.
शिवबान सांगावा काढलाय र, शिवबान सांगावा काढलाय र.
वेळ पडली
तर मरायचं र, धर्मासाठी झुंजायचं र. अरे वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी झुंजायचं र.
देशासाठी जगायचं र,
अरे देशासाठी जगायचं र.
शिवबान सांगावा काढलाय र,
शिवबान सांगावा काढलाय र.
वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी झुंजायचं र.
अरे वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी जगायचं र.
अरे देव धर्माची आव्हान
अरे देव धर्माची आव्हान हाय,
बेईमान कोणी वयाचं नाही,
अरे बेईमान कोणी वयाचं नाही,
आपलं इमान सोडायचं नाही,
अरे आपलं इमान सोडायचं नाही,
एका दिलानं नाचायचं र, धर्मासाठी झुंजायचं र.
एका दिलानं नांदायचं र, धर्मासाठी जगायचं र.
अरे देशासाठी जगायचं र,
अरे देशासाठी जगायचं र.
शिवबान सांगावा काढलाय र,
शिवबान सांगावा काढलाय र.
वेळ पडली तर
मरायचं र, धर्मासाठी झुंजायचं र. वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी झुंजायचं र.
अरे तोरणा घेऊन राजानं,
तोरणा घेऊन राजानं,
तोरण बांधिल राज्याचं,
तोरण बांधिल राजाचं,
आई भवानीच्या पुण्याईचं,
आई भवानीचं पुण्याईचं,
स्वराज्य हुवा मर्दान र, देशासाठी जगायचं रे,
अरे स्वराज होवा मर्दान र, धर्मासाठी जगायचं र.
अरे देशासाठी जगायचं र,
देशासाठी जगायचं र.
शिवबान सांगावा काढलाय र,
शिवबान सांगावा काढलाय र.
वेळ पडली
तर मरायचं र, धर्मासाठी झुंजायचं र. अरे वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी झुंजायचं र.
अरे शिवाजी राजानं केलं रे काय,
अरे शिवाजी राजानं केलं र काय,
खानाचा पोट पाडलं र,
त्या खानाचं बोट पाडलं र,
त्या मामाची बोट छाटली र,
त्या मामाची बोट छाटली र.
अरे देवीला बोकडाचा नैवेद्य र, देशासाठी जगायचं र,
अरे देवीला बोकडाचं नैवेद्य र, देशासाठी जगायचं र.
अरे देशासाठी जगायचं र,
अरे देशासाठी जगायचं र.
शिवबान सांगावा काढलाय र,
शिवबान सांगावं काढलाय र.
वेळ पडली तर मारायचं र, धर्मासाठी झुंजायचं र.
अरे वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी झुंजायचं र.
अरे देवी नवसाला पावली र,
अरे देवी नवसाला पावली र,
अरे देवी नवसाला पावली र,
अरे देवी नवसाला पावली र.
रामाचं राज्य आलं र,
अरे रामाचं राज्य आलं र.
देवी नवसाला पावली र,
अरे देवी नवसाला पावली र.
रामाचं राज्य आलं र,
हे रामाचं राज्य आलं र.
रावणाची मस्ती जिरली.
र.
त्या रावणाची मस्ती जिरली र.
शिवराज्याचं राज आला र.
माझ्या राजाचं राज आलं र.
शिवराज्याचं राज आला र.
शिवराजाचं राज आलं र.
त्या खानाची मस्ती जिरली र.
त्या खानाची मस्ती जिरली र.
देशासाठी जगायचं र.
देशासाठी जगायचं र.
अरे देशासाठी जगायचं र.
अरे देशासाठी जगायचं र.
शिवबान सांगावा गाडलाय र.
अरे शिवबाना सांगावं गाडलाय र.
देशासाठी जगायचं र.
अरे देशासाठी जगायचं र.
शिवबान सांगावा काढलाय र.
अरे शिवबान सांगावं गाडलाय र.
वेळ पडली तर मारायचं र, धर्मासाठी झुंजायचं र.
अरे वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी जगायचं र.
छत्रपती शिवाजी महाराज की धर्म.
जय.